जिल्ह्यातील हजारो शिक्षक आणि महिला शिक्षक हजारोंच्या संख्येनं क्रांती चौक येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन आले. परंतु हजारोंच्या मोर्चाला 30 ते 35 पोलीस बंदोबस्त होता. अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम झालं, यामुळे तासन तास रस्ते खोळंबले. काही अप्रिय घटना देखील घडली असती तर जबाबदारी कुणाची हा प्रश्न पुन्हा डोके वर काढू लागलाय.
सर्वत्र ढासळ नियोजन दिसले. रस्ते जाम झाले, तासनतास खोळंबा झाला. हजारोंच्या संख्येने मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दाखल झाला. शेवटी वेळेवर पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला आणि ट्रॅफिक मोकळी झाली. छत्रपती संभाजीनगर ही मराठवाड्याची राजधानी आहे. देश विदेशातील नागरिक, राज्यातील तसेच परराज्यातील पर्यटक, उद्योजक रोज जिल्ह्यात येतात आणि जिल्हाधिकारी कार्यालय हे ऐतिहासिक वास्तूंच्या परिसरात आहे. येथील सुरक्षा व्यवस्था चोख ठेवणे हे पोलिसांचे कर्तव्य आहे. नियोजनबद्ध व्यवस्था ठेवणे हे काम पोलिसांचेच आहे, परंतु आजच्या मोर्चात अनेक चुका समोर आल्याने पोलिसांनी नियोजनशून्य कारभार थांबवावेत अशा अपेक्षा करण्यात येत आहे.